नमस्कार, श्रद्धा आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. संक्रांत जवळ येते आणि संक्रांतीसाठी आपण घरामध्ये सर्वच डेकोरेशन करत असतो. बोरनांसाठी सुद्धा खूप प्रकारे चं डेकोरेशन केलं जात असतं, तसंच संक्रांतीला सुद्धा वेगवेगळं डेकोरेशन केलं असतं. तर आज आपण त्याच पद्धतीने छोटे छोटेसे व्हिडिओ दाखवणार आहे जे तुम्हाला संक्रांतीला आणि बोरनान दोन्हीलाही उपयोगी पडेल. तर इथे मी साडीचं डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान पद्धतीने हे डेकोरेशन आहे आणि खूप सुंदर असं वाटतं. तर याचा शॉर्ट्स व्हिडिओ जो मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे तर त्याचाच हा व्हिडिओ लॉंग आहे. तर इथे खूप छान पद्धतीने मी हे साडीवरती सर्व दागिने लावून घेतलेले आहेत. त्याच्याच बाजूला बांगड्या, हळदी कुंकू, गजरा, नथ, सुपारी आणि ह्या सर्व बांगड्या एक साईजच्या घेऊन त्याचे डिझाईन बनवलेले आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी डिझाईन वाटणारी आहे. साईडने गव्हाचीही रास घालून घेतलेले आहे, त्यामुळे तांदूळ जे आहेत ते उठून दिसतील. तर इथे मी सुकट घेतलेले आहे, दोन दोन सुकट घेऊन त्याच्यामध्ये एकामध्ये तिळगुळ आणि एकामध्ये फुलं भरलेले आहेत. तर खूप छान असं वाटतं हे. का सगळीकडे खाऊची पाने लावून घेतली आणि त्यावरती साईडला सुगट लावून घेतल्या आणि मध्ये हळदी कुंकू ठेवलेला आहे. खूप सुंदर असं वाटणारं हे सुद्धा डेकोरेशन आहे, फार छान वाटतं. ताटामध्ये पण आपण त्याच पद्धतीने करू शकतो. खाली तांदूळ घालून घ्या, त्याच्यावरती सगळीकडे बांगड्या ठेवून घ्या, बांगड्यांमध्ये फुलं लावून घ्या, मध्ये हळदी कुंकू ठेवा, त्याच्यानंतर मध्ये सुपारीही घालून घ्या आणि साईडने सुगट ठेवा आणि सुगटच्या मध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वाण भरा. तर हे खूप छान वाटणारी अशी डिझाईन आहे. तर इथे मी ताटामध्ये एका तांदूळ घालून घेतलेले आहे. अशा पद्धतीने ते पसरवून घ्यायचे आहेत. प्लेन पसरून झाले की ते खूप छान वाटतात. आणि आता आपल्याला इथे बांगड्या लावून घ्यायच्या आहेत. सर्व क बाजूनी बांगड्या लावून घ्यायच्या आहे, म्हणजे एक रेड एक हिरवी. संक्रांतीचा मान हा बांगड्या, हळदी कुंकू, विडा ह्या सगळ्यांचा असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये उपयोग केल्याने त्याचा जास्त ते अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि सुंदरही वाटतं. तर इथे मी अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये सगळीकडे बांगड्या लावून घेतलेल्या आहेत. तर खूप छान पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हालासुद्धा अशा वेगवेगळ्या डिझाईन्स करायच्या असतील तर नक्की श्रद्धाज आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला विसरू नका. तर आता इथे आपल्याला ह्या बांगड्या लावून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी फूल घालून घेतलेले आहे. प्रत्येक बांगड्यामध्ये जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते फूल तुम्ही घालू शकता. वेगवेगळ्या पद्धतीची ह्याच्यात फुलं घालू शकता किंवा सुपारी ठेवू शकता. तुमच्या आवडीने कलरसुद्धा घालू शकता किंवा कलरचे तांदूळसुद्धा ह्याच्यावर ठेवू शकता. तर मी इथे फक्त फुलं घालून घेतलेले आहे. वेगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे डिझाईन्स असतात, तर त्यातले प्रत्येकातली थोडी थोडीशी घेऊन सुद्धा आपण मस्त अशी डिझाईन बनवू शकतो. सिंपल आणि पटकन आपल्याला डेकोरेशन हवं असेल तर आपण ही अशा पद्धतीची फुलं घालून घ्यायची आहेत. तर त्यामुळे आपलं डेकोरेशन फास्ट होतं आणि दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटतं. संक्रांतीच्या दिवशी खूप घाई गडबड असते, देवपूजा असते, शिवाय अजून संक्रांतीला हळदी कुंकू असतं. तर ह्या सगळ्या घाईमुळे आपल्याला डेकोरेशन करायला वेळ भेटत नाही. तर सो तुम्ही हे अगोदरच करून ठेवू शकता. तर हे अगोदर करून ठेवल्यानं सुद्धा फायदा होतो ह्याचा आणि आपलं काम पटपट होतं आणि डेकोरेशन आणि घर खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह वाटतं.
तर तुम्ही आता बघितलंच असेल, खाऊची पानं हे इझिली आपल्याला अवेलेबल होत असतात जवळ आणि त्याचं डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर वाटतं. आणि एका ताटामध्ये हे करून ठेवलं की आपल्याला ते कधीही कामी येतं, म्हणजे अगोदर आपण हे बनवून ठेवू शकतो, खूप सुंदर असं वाटणार आहे. तर संक्रांती म्हणजे आपल्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात सामूहिक आनंद साजरा करणं, फुलांची सजावट एकत्र येण्याची भावना जागवते आणि लोकांची एकत्र येण्याला प्रेरणासुद्धा देत असते. संक्रांतीमध्ये नवीन सुरुवात आणि ताजेपणाची भावना असते. फुलं त्या ताजेपणाचे प्रतीक ठरतात आणि त्या उताराला एक ताजगी आणि नवचैतन्य देतात. तर फुलांची सजावट संक्रांतीला एक नवा रंग आणि नवा उत्साह देऊन आनंदाचा अनुभव अधिक वाढवत असतात. तर फुलांमध्ये एक नैतिक ऊर्जा असते ज्यामुळे एक सकारात्मक वातावरण होतं. संक्रांतीच्या दिवशी, ज्या दिवशी सूर्य उष्णतेचा आणि समृद्धीचं एक प्रतीक आहे, फुलांची सजावट त्या उत्सवाच्या आनंदात भर घालते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक.